जय भीम. मी raju padwal. आपण पाहतात thet Varta YouTube channel. Thet Varta YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणाले, एखाद्या समाजाची उंची मोजायची असेल तर त्या समाजातल्या स्त्रियांची प्रगती मोजायला हवी आहे. प्रत्येक समाजाची प्रगती मोजत असताना त्या समाजातल्या स्त्रीची प्रगती जेव्हा मोजली जाते त्यावेळेला राष्ट्रनिर्माते डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी घडवलेला समाज हा पहिल्या क्रमांकावर असावा असं वाटतं. कारण आजही या समाजातल्या प्रत्येक कुटुंबातली महिला रमाई सावित्री हिच्या पायवाटेनं जात आहे. आणि त्यातीलच एक उदाहरण प्रबुद्ध राष्ट्रीय संघाच्या अध्यक्षा आणि नागार्जुन रिसर्च सोशल रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षा माननीय आयुष्यमती ramatai ahire मॅडम आपल्यासोबत आहेत आज thet varta यूट्यूब चॅनलवर चर्चा करण्यासाठी. आपण त्यांना एकंदरीत सामाजिक प्रश्नांविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. मॅडम जय भीम.
जय भीम.
thet varta यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
आज आपण पाहतो की तुम्ही अगदी प्रबुद्ध राष्ट्रीय संघापासून ते आज तुमच्या नागार्जुन सोशल रिसर्च इन्स्टिट्यूट सेंटरपर्यंत काम करत आहात. अनेक सामाजिक चळवळींमध्ये, अनेक सामाजिक आंदोलनांमध्ये तुम्ही काम केलेलं आहे. एकंदरीत हा सगळा चळवळीचा परीघ पाहता या चळवळीमध्ये काम करणाऱ्या महिला ज्या आहेत, एकंदरीतच आंबेडकरी समाजातल्या महिला ज्या आहेत त्यांच्याविषयी आणि आंबेडकरी चळवळीतील महिलांच्या योगदानाविषयी तुम्हाला काय वाटतं?
आंबेडकरी चळवळीतल्या महिला यांचं योगदान तर आहेच, कारण प्रत्येक घराशी निगडीत स्त्री असते, तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आपल्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, घरातला संसार प्रपंच सगळं असेल, ह्या सगळ्या जबाबदार पार पाडून सुद्धा अनेक स्त्रिया या चळवळीला वेळ देतात. मग त्याच्यात वेगळ्या वेगळ्या अर्थाने वेळ देतात. तर त्याच्यापैकीच मी एक आहे की घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून खूप साऱ्या प्रश्नांवर मी मुंबईभर, महाराष्ट्रभर आणि भारतभर काम केलं. तसं माझ्याबरोबर अनेक माझ्यासारख्या स्त्रिया आहेत की त्यांची उदाहरणं देता येतील.
आंबेडकरी चळवळ किंवा एकंदरीतच स्त्रीमुक्तीची चळवळ तुम्ही चालवलेली आहे. या चळवळीत काम करत असताना पुरुष सहकारी सुद्धा असतात आमच्या तुमच्यासोबत, त्यांचा आणि तुमचा एकंदरीत हा सगळा मनोमिलन होण्यासाठी नक्की तुम्ही कशा पद्धतीनं काम केलंय?
आंबेडकरी चळवळीमध्ये स्त्रीमुक्तीला एक वेगळं आयाम आहे, कारण इतर स्त्रियांच्या प्रमाणे स्त्रीमुक्ती चळवळ म्हणजे पुरुष विरोधी चळवळ असं आम्ही मानत नाही. आणि म्हणून माझ्याबरोबर माझे खूप सारे सहकारी जे की जेंट्सच आहेत, पुरुष वर्गच आहेत. मी प्रबुद्ध राष्ट्रीय संघाचे अध्यक्ष असताना सगळेच होते, फक्त मी एकटीच त्याच्यामध्ये होते. आणि नागार्जुनमध्ये पण तसंच आहे, आमचं एक महिलांचं वेगळं संघटन आहे, वुमन्स डब्ल्यूचं, हे पूर्ण भारतभर आहे की लैंगिक छळावर आणि जेंडरवर काम करतं. तसं ह्या सगळ्या याच्यामध्ये असं दिसून येतं की ज्या पुरोगामी विचारांच्या महिला आहेत किंवा ज्यांना स्त्रीमुक्ती चळवळ म्हणतात, ती स्त्रीमुक्ती चळवळ वेगळ्या दिशेने धावते. त्यांनी कधी ग्रामीण पातळीवरची महिला, घरकाम करणारी महिला यांचे प्रश्न कधी बघितलेच नाहीत. बघितलं तर त्यांचं स्टेटस काय आहे, आणि म्हणून आणि जातीच्या अंताकडे जाताना महिला तिथे कुठे असतील किंवा तिला एक स्त्री म्हणून जगणं सुसह्य कसं होईल त्याच्याकडे न बघता कपडे आणि ह्या सगळ्या रीती परंपरा त्याला जास्त मान्यता दिली आहे. पण आंबेडकरी चळवळीमध्ये ज्या ज्या स्त्रिया काम करतात त्यांनी मात्र ह्याला बगल देऊन त्या स्त्रियांचा उद्धार कसा होईल, त्या आर्थिक सक्षम कशा होतील, मानसिक त्यांचं स्थान कसं उंचावेल, चळवळीत त्या पुढे कशा येतील याच्यावर बऱ्याच आमच्या भगिनी काम करतायत.
तुम्ही आता जाती अंताची चळवळ म्हणालात, आंबेडकरी विचारांच्या माध्यमातून जाती अंताची चळवळ उभी राहू शकते, बरोबर आहे.
बरोबर.
पण या जाती अंताच्या चळवळीमध्ये एकंदरीत जाती व्यवस्थेमध्ये गुरफटलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांना जाती अंताच्या चळवळीसाठी उभं करण्यासाठी तुमच्याकडे काय कार्यक्रम आहे?
हं. माझ्याकडे असं आहे की पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेबांनी जातीयंताची चळवळ सांगितली नाही तर ती राबवण्यासाठी खूप सारं सांगितलं होतं त्यांनी, आणि त्याच्यासाठी पहिला जाती जातीमध्ये रोटी बेटी व्यवहार झाला पाहिजे, आर्थिक हे झालं पाहिजे. ह्या विषयावर कोणीही काम केलेलं नाही. आजही हातावर बोटावर मोजण्याजोगे आंतरजातीय विवाह झाले असतील, पण त्याच्यावर कोणीही काम केलं नाही. तर मला असं वाटतं की आमची सामाजिक मानसिकता जी आहे ती बदलली पाहिजे, की आम्ही जाती जातींमध्ये विभागता न विभागता माणूस हा एक आहे, स्त्रिया ह्या एक आहेत, आणि या भावनेने बाबासाहेबांनी दिलेली जातीयंताची चळवळ पुढे नेण्यासाठी कुटुंब अवस्थामध्ये जर बदल घडले आणि त्या कुटुंबावस्थेमध्येच वैचारिक बदल घडले तर नक्कीच ही जातीयंताची चळवळ रुजेल.
प्रबुद्ध राष्ट्रीय संघ ते नागार्जुन हा प्रवास कसा पाहता तुम्ही?
प्रबुद्ध राष्ट्रीय संघामध्ये मी गेली तेव्हा मला फारसं काही ज्ञान नव्हतं, पण आमचे साथी आहेत, आनंद मस्के आहेत, raju padwal आहेत, झेंडे आहेत, जयराम जाधव आहेत, असे सगळे अनेक साथीदार आहेत की ज्यांनी मला अभ्यासाला लावलं. कारण मी एक खेड्यातून आलेली मुलगी, नंतर संसारात इथे हे झालं, अचानक चळवळीमध्ये गेले. तसं चळवळीचा वारसा आहे माझ्याकडे की माझे वडील ह्या याच्यातून चळवळीतून खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी बदल घडवलेले आहे ग्रामीण पातळीवर. पण मग मी पण त्यांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. ह्या पुरुष साथीदारांनी मला कधी म्हटलं नाही की ताई या लेडीज आहेत आणि मग त्यांना वेगळ्या पद्धतीचं स्थान असावं, नाही. ह्या प्रबुद्ध राष्ट्रीय संघाचं त्यांनी मला अध्यक्षपदच करून दिलं. आणि त्याच्यानंतर आताही त्याच्यानंतर एन सी डब्ल्यू एल म्हणून एक मोठं संघटन आहे, National Dalit Movement for जस्टिस म्हणून अॅट्रॉसिटी ऍक्टवर काम करणारं संघटन आहे, तिथेही मी महाराष्ट्राची समन्वयक होती आणि आता नागार्जुन सोशल रिसर्च फाउंडेशनची मी अध्यक्ष आहे. म्हणजे ह्या सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या विचारधारेवर असणारे माझे खरे गुरु म्हणाल तर ललित बाबर साहेब आहेत की त्यांनी मला ह्या सगळ्या आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलं आणि मी त्यांची ऋणी आहे की ललित बाबर साहेबांनी मला आंतरराष्ट्रीय पातळीवर मग एन सी डब्ल्यू एल असेल, नॅशनल दलित मुवमेंट असेल, जमिनीच्या प्रश्नांवर काम करणाऱ्या अनेक संघटना आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, अनेक संघटनांशी मी प्रत्येक संघटनांशी जुडली गेली आणि मला जसं जमेल तसं मी काम करत राहिली. आणि याचं खरं श्रेय मी खरं ललित बाबर आणि माझ्या प्रबुद्ध राष्ट्रीय संघाचे जेवढे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांना देते.
तुम्ही आंबेडकरी चळवळीतून घडलात, आंबेडकरी चळवळीत वाढलात, ते संस्कार तुमच्यावर झाले, बरोबर आहे. प्रबुद्ध राष्ट्रीय संघात आलात, आता नागार्जुनचे अध्यक्ष आहात आणि तुम्ही या मधल्या प्रवासात म्हणजे प्रबुद्ध राष्ट्रीय संघ ते नागार्जुन ह्या सगळ्या प्रवासामध्ये अनेक संघटनांमध्ये तुमचा संपर्क आला, सहभाग आला, प्रत्यक्ष काम केलं, बरोबर आहे.
बरोबर.
काही संघटना मग या सगळ्या संघटनांमध्ये काम करत असताना आंबेडकरी विचारधारेच्या संघटना आणि या सगळ्या इतर संघटना यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं पाहता या सगळ्या चौकटीकडे?
या आंबेडकरी विचारधारा खऱ्या अर्थाने म्हणाल ना, आंबेडकरी विचारधारा त्याच्यामध्ये आणि ह्या चळवळीमध्ये, कारण ह्या समाजवादी किंवा समाजकारण करणाऱ्या चळवळींना एक तत्व घेऊन जाणाऱ्या त्यांचा एक रस्ता असतो की उदाहरण मी देईल कम्युनिस्ट, की त्यांचे जे मोठं संघटन आहे अतिशय ताकदीचं किंवा शिस्तप्रिय असणारं, पण त्यांची एक विचारधारा तर त्यांच्याच पद्धतीने जाणार. जसं आंबेडकरी समाज हा फक्त स्वतःचा विचार करत नाही, त्याच्यामध्ये ते सगळ्या जाती धर्मांचा सगळ्यांचा विचार हे बाबासाहेबांनी जसं आम्हाला शिकवलंय त्याप्रमाणे आंबेडकरी विचारधारेमध्ये करतात. मग जे लोक या संस्थांमध्ये आंबेडकरांच्या विचारधारेवर घडले ते त्या प्रमाणे आपलं संघटन पुढे नेतात.
आणि आता जे काय तुम्ही काम करत आहात नागार्जुन रिसर्च सोशल इन्स्टिट्यूटमध्ये किंवा सेंटरमध्ये, ते सगळं काम करत असताना अनेक अडचणी येतात, कशा संदर्भात असतात त्या?
येतातच. मग याच्यातली पहिली मुख्य अडचण तर अशी आहे की आंबेडकरी चळवळ आणि सामाजिक संघटन असू दे, याच्यात मुख्य अडचण म्हणजे पैसा. आता मी जरी काम करत असले तरी मी दुसरं काहीतरी काम करते, पण जसं की आता माझ्या नातीचा इंटरव्ह्यू झाला का तिचं शिक्षण, मला महानगरपालिकेचं काम आहे, टेंडर आहे मुलांना खाऊ द्यायचं, त्याच्यात माझं घरही चालतं आणि बाकीच्या इतर गोष्टीही चालतात. तर मुख्य प्रश्न असा आहे की आमच्याकडे आर्थिक उपलब्धता नाही. आंबेडकरी चळवळीचा पण हा एक दोष आहे आणि सामाजिक संघटनांचा पण हा एक दोष आहे की जर आमची दुकानं असती, जर आमच्या छोट्या छोट्या फॅक्टऱ्या असत्या किंवा आमचा अनेक उद्योग व्यवसाय असते, समजा खूप मोठ्या प्रमाणावर आमच्या शाळा असत्या, बँक असतं, तर आमच्याकडे ह्या संघटना आणि ह्या चळवळी अशा पोचल्या गेल्या असत्या.
आणि त्याच्यातलं उद्दिष्ट साध्य झालं असतं. तर ही कमतरता भरून काढण्यासाठी मी आता नागार्जुन सोशल रिसर्च फाउंडेशन मधून हा विचार करणार आहे की महिला असो, युवा वर्ग असो, कारण या देशातील महिला, आता तुम्हीच म्हणाले की या देशातील महिला आणि युवक जर सक्षम असतील तर त्यांना सक्षम करण्यासाठी रोजगार निर्मिती आणि बुद्धी कौशल्य, कौशल्य विकास हे ह्या लोकांना, युवा वर्गाला मिळाले पाहिजे. आता ते ह्या काळामध्ये की ज्या आमच्याकडे नाही आहेत, मी मग सांगितलं की आमच्या मोठ्या शाळा नाही आहेत, आमच्या बँका नाही आहेत, सहकार क्षेत्रात आम्ही फार नाही आहे, उद्योग आर्थिक याच्याकडे आमच्या लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आमचे जे राजकीय नेते आहेत, माझा आक्षेप आहे की त्यांनी ह्या आर्थिक धोरणांकडे कधीच पाहिलं नाही. कार्यकर्ता राब राब राबतो, आंदोलनात जातो, त्याला आत टाकलं तर सोडवायला पैसे नसतात. की आजही तेव्हाही आणि आजही तीच परिस्थिती आहे. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना की जे आपल्याला स्वतःला आंबेडकरी चळवळीचे म्हणतात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्षपूर्वक विचारपूर्वक बघणं नाही तर करणं गरजेचं गोष्ट आहे.
आता नातीचा विषय तुम्ही मध्ये काढला.
हम्म
नात आता दहावीला जवळपास साठ टक्केच्या आसपास मार्क्स घेऊन व रात्री शाळेमध्ये तिसऱ्या नंबरनं पास झालेली आहे.
हम्म हो.
कसं फील करता या सगळ्या या सगळ्या परिस्थितीवर मात करून?
याच्यासाठी आता तसं बघायला गेलं तर माझे दीर वारले, त्यांच्या तीन मुली मी तीन चार वर्षाच्या होत्या तेव्हापासून सांभाळलं. तेव्हा माझे मिस्टर काम करू लागत होते, त्याच्यामुळे त्या तिन्ही मुलींना मोठं केलं, शिक्षण शिक्षण दिलं आणि त्या गेल्या. त्यांच्यानंतर माझी मुलगी मानसिक रुग्ण आहे आणि तिच्या तीन मुली माझ्याकडे आल्या की त्याही तीन चार वर्षाच्या होत्या. पण आता ह्या काळात आमच्या अहिरे साहेब काही कमावत नाही, त्याच्यामुळे मलाच कमवावं लागतं. मग मी महानगरपालिकेचं टेंडर घेतलं आणि मुळात म्हणजे माझी मुलगी मानसिक रोगी आहे, म्हणजे आहे, तिचा नवराही मुली लहान असताना मरून गेला आणि त्याच्यानंतर मी त्या मुलींना नगरला माझ्या ओळखीने, मी ज्या सामाजिक चळवळीतनं काम करते त्या चळवळीमधनं ओळखीने मी त्यांना लहान असतानाच हॉस्टेलमध्ये टाकलं आणि त्यांच्या गरजा मात्र मी पुरवत होते, कपडे, पुस्तकं वगैरे सगळं. असं ती आता आरती गाडेकर नाही तर तिच्यापेक्षा मोठी मुलगी जी आहे ती I T I झाली आणि तिचं लग्न करून दिलं. आता आरती आहे, तिच्या पाठची आहे ती बारावीला सायन्स घेतले तिने आणि ती मिरजेला शिकते. मला प्रश्न असा आहे की या दोन्ही मुलींचं मला शिक्षण करायचंय, माझं वय तर झालंय तरी मी हिंमत हारणार नाही, मी काहीतरी उद्योग उभा करणार आणि ह्या दोन्ही मुलींचं शिक्षण करणार.
एकंदरीत हा सगळ्या सर्व चळवळीचा तुमचा अनुभव पाहता आज आंबेडकरी चळवळीतल्या घरांमध्ये काही महिला अजूनही चळवळीत यायला तयार होत नाहीत.
हा,
अशा महिलांना एक आंबेडकरी चळवळीचं प्रतिनिधित्व म्हणून किंवा आंबेडकरी चळवळीतले एक कार्यकर्ते म्हणून तुम्ही काय काय सांगू इच्छिता?
तसं महिलांच्या अन्याय अत्याचारावर काम करताना अनेक महिला संपर्कात आहेत. महाराष्ट्रभरातल्या नाही तर पूर्ण भारतभरातल्या जेवढ्या महिला आहेत आपल्या, की ज्या पीडित आहेत, ज्यांना काहीतरी आयुष्यात घडले, त्यांना मी तर नक्कीच त्या माझ्याबरोबर असतात. परंतु ज्या महिला येऊ इच्छितात त्यांनी स्वतःला, प्रत्येक महिला ही स्ट्रॉंग झाली पाहिजे आणि ती असते, फक्त तिने पुढे यायला हवं, स्वतःला बदलावायला हवं. बदलावायचं म्हणजे फक्त बाकीच्या गोष्टींसाठी नाही, तर विचार ज्यांचे बदलतात त्या पुढे येतात. तर अशा सगळ्या स्त्रियांना काय अडलं पडलं असेल तर रमाताई तिथे हजर आहे.
धन्यवाद मॅडम. या होत्या प्रबुद्ध राष्ट्रीय संघाच्या आणि नागार्जुन रिसर्च सोशल इन्स्टिट्यूटच्या सेंटरच्या सन्माननीय अध्यक्षा ramatai ahire. त्यांनी आवर्जून सांगितलं की ज्या महिला आंबेडकरी चळवळीमध्ये काम करायला येतील त्यांच्यासोबत मी आहे. आंबेडकरी चळवळीत काम करत असताना आंबेडकरी चळवळीला आर्थिक सोर्स उभं करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी एकीनं काम करणं गरजेचं आहे. ॲट्रॉसिटीवर काम करा, चळवळीत काम करा, शैक्षणिक काम करा, कुठेही काम करा, पण काम करत असताना अर्थनीती सांभाळणं गरजेचं आहे, आर्थिक सोर्स उभा करणं गरजेचं आहे. देशभर फिरतायत ॲट्रॉसिटीच्या कार्यक्रमाअंतर्गत आणि या देशभर फिरणाऱ्या रमाताईंचे अनुभव आपण पाहिले. महात्मा फुले म्हणतात की महिला शिकली तर कुटुंब शिकतं आणि सारं कुटुंब शिकलं की देश शिकतो, शिक्षित होतो. महिला शिकली तर कुटुंब शहाणं होतं आणि संपूर्ण महिला शिकल्या की समाज शहाणा होतो. समाजाला शहाणं करण्यासाठी रमाताईंनी सांगितलं की मी जशी बाहेर आहे पडली आहे, कुटुंबात अनेक जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या अंगावर पेलून सर्व परिस्थितीवर मात करून प्रत्येक महिलेनं रमाईच्या पावला रमाईच्या पाऊल वाटेनं, सावित्रीमाईच्या पाऊल वाटेनं जा गेलं तरच महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिप्रेत असणारा शिक्षित समाज निर्माण होईल आणि त्या समाजातून एक नवं राष्ट्र निर्माण होईल. त्यासाठी महिलांनी बाबासाहेब, रमाई फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पाऊल वाटेनं जाणं गरजेचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण thet varta यूट्यूब चॅनलला जे आपला जो आपला वेळ दिला त्याबद्दल आपला thet varta यूट्यूब चॅनलच्या वतीनं मनपूर्वक आभार.
Thet Varta यूट्यूब चॅनलचे मी आभारी आहे की त्यांनी मला वेळ देऊन माझं म्हणणं ऐकून घेतलं. जय भीम.